नमस्कार, मी सुरेश कोडितकर, यूट्यूबवरील off beat या चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत करतो. मगाशी आपण फिट्स गेरॉल्ड जुन्या पुलाबद्दलचा जो व्हिडिओ तयार केला तो ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मागे दिसतोय बघा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला हा जो नवीन नंतरचा पूल झाला आहे तो दिसतोय. आणि मला वाटतं मेट्रोचा पूल तुम्हाला दिसतोय बघा वर टॉप कॉर्नरला. तर आता आपण मगाशी मी जी तुम्हाला माहिती दिली की आपण कुठे उभे आहोत, तर आपण आत्ता जे चाललोय खाली ते आपण आता हा जो बंड आहे ज्याच्यावरून ह्याला हे नाव पडलं की बंड गार्डन, त्या बंडावर मी उभा आहे. हे दगडी बंड होतं आणि हे दगडी बंड नंतर काही आत्ता म्हणजे मला वाटतं काही वर्षांपूर्वी पाटबंधारे विभागाकडून हे दगडी बंड तोडण्यात आलं. आता हे दगडी बंड बघा, तुम्हाला दिसत असेल हे किती सुंदर बांधकाम आहे बघा ह्याचं. हे जे खाली दगडी बंड दिसतंय, मला वाटतं मी कॅमेरा असा ह्या पद्धतीत, हे बघा हे दगडी बंड हे अखंड होतं अक्षरशः. हे दगडी बंड अक्षरशः अखंड होतं आणि हे दगडी बंड ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत होतं. आणि ह्या दगडी बंडाचं काम असं केलं होतं की नदीपात्रातून ते असं एका ठिकाणी सुरू व्हायचं आणि चढत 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 इथपर्यंत यायचं असं. आणि इथं आल्यानंतर त्याचा सपाट पृष्ठभाग होता आणि ह्या बंडावरून नदीचं पाणी खाली पडायचं. आणि ही धार बघा किती होती साधारण, हे एवढं खाली पडायचं म्हणजे साधारण 10 फूट तरी अंतर असेल. मित्रांनो कल्पना करा की त्यावेळेस किती नयनरम्य दृश्य असेल हे. पाणी तिकडून वाहत येतंय, पाणी ह्या बंडावर चढतंय आणि ह्या बंडावरून ते खाली कोसळतंय. आणि या ठिकाणी संपूर्ण नदीपात्रात खडक होते आणि खडकावरून ते पाणी वाहतंय. त्यावेळेस दृश्याची तुम्ही कल्पना करू शकता. आता बघा पलीकडे तुम्हाला मेट्रोचे खांब दिसत आहेत, पिलर दिसत आहेत. त्याच्या पलीकडे तुम्हाला फिट्स गेरॉल्ड जुना पूल दिसतोय. आता मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं की त्या पुलाच्या ज्या कमानी आहेत त्या अत्यंत सुंदर आहेत आणि त्या कमानींच्या अनुषंगाने त्याच्या पलीकडचा 2 नंबरचा पूल आणि आता हा दिसतोय तुम्हाला, आता हा नवीन पूल, हे तयार करण्यात आलेले आहेत. आता त्या पुलांची, त्यांच्या पियरची, म्हणजे फिट्स गेरॉल्ड या जुन्या दगडी बांधकामाच्या इंग्रजांच्या काळातील पुलाच्या पियरची, अबुटमेंटची, विंग वॉलची ही काम बघण्यासारखं आहे. आणि त्यांचं जे पियर्स आहेत ते इतक्या व्यवस्थित त्यांनी डिझाईन केलेले आहेत की तिथं कुठल्याही प्रकारचा जास्त अफ्लक्स होणार नाही, तो मर्यादित असेल. आणि त्याची जी उंची मी तुम्हाला मगाशी म्हणलं, हायेस्ट फ्लड लाईन असेल किंवा मॅक्सिमम फ्लड लाईन असेल, त्याच्या स्लॅबला तर कधी स्पर्श झाला नाही. मला वाटतं त्याचे जे पियर्स आहेत ना, फार तर त्या पियर्सपर्यंत पाणी आलं असावं मॅक्सिमम फ्लडला. असो, आपला हा बंडाचा विषय चालला होता. दगडी बंड जे बांधलेलं आहे इंग्रजांनी, त्या बंडाच्या अनुषंगाने मी तुम्हाला हे बांधकाम दाखवतोय. आणि हे आता इथे जे कॉन्क्रीटचं काम तुम्ही पाहताय हे आता नंतर केलेलं आहे. याचं काम जेव्हा झालं हे पाटबंधारे विभागाने केलेलं. हा दगडी बंड त्यांनी फोडला आणि साठणारं पाणी वाहून जावं म्हणून त्यांनी ही व्यवस्था केली. मुळात आता ही नदी नाही, हे गटार आहे आणि हे पाणी तुंबायचं आणि त्यामुळे इथं दुर्गंधी सुटायची, डास फैलवायचे, जलपर्णी फैलवायची, त्यामुळे हे पाटबंधारे विभागाने हे फोडलं. परंतु मूळ जो हे आहे आपला, आता बघा आपल्याला वर मेट्रो चाललेली दिसत आहे, म्हणजे दोन्ही दिशेला जाणारी, वनाजकडे जाणारी आणि रामवाडीकडे जाणारी. आता ह्या मूळ दगडी बंडाचं बांधकाम तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथं अजूनही हे दगड दिसत आहेत. म्हणजे हा बंड किती चांगला असेल त्या काळात बघा. हा जो दगड आहे हा मूळ बंडाचं बांधकाम आहे आणि ह्याच्यावरून त्या पातळीला पाणी थांबायचं आणि ते असं चढत चढत, म्हणजे पाण्याचा प्रवाह वाढणार पाणी असं चढत चढत वर जायचं आणि ह्या बंडावरून खाली पडायचं. असं हे बंड गार्डन होतं. म्हणजे हे निर्माण केलेलं आहे इंग्रजांनी नदीपात्रात. आणि ह्या बंडाकडं साठणारं पाणी, बंडावरून खाली पडणारं पाणी आणि हे बंड एका विशिष्ट उंचीला पाणी साठवल्यामुळे मागं तयार होणारा डोह, म्हणजे मागे तयार होणारा डोह आणि त्या कोपऱ्यात होता बोट क्लब आणि त्या डोहामध्ये बोटिंगचा आनंद घेतला जायचा, म्हणजे बोट फिरवल्या जायच्या आणि बोटिंगचा एक चांगला आनंद, एक निसर्गरम्य स्थान, असं हे सगळं वातावरण त्या वेळेस होतं. दुर्दैवाने हे सगळं वातावरण आता नष्ट झालेलं आहे. आपल्याकडे आधुनिकता आले आहे, गेट बसवलेले आहेत आणि ह्या गेटच्या माध्यमातून हे गटारातलं सगळं पाणी आता चाललेलं आहे. या नदी पात्रात जे नवीन नवीन कामं करण्यात येत आहेत, नदी पात्राचं सुशोभीकरण, तिकडे बघा पिचिंग केलेलं दिसतंय, गॅबियन बंधारे, वर काठ सुशोभित केला आहे, म्हणजे अक्षरशः एम्बँकमेंट करून भराव टाकून नदीचं जे ह्या टोकापासून त्या टोकापर्यंतचं मूळ पात्र आहे त्या पात्रामध्ये हे बांधकाम करून बघा पलीकडे तुम्हाला नदी पात्रात बगीचा केलेला दिसतोय. आता ह्या गटारातून येणारी दुर्गंधी त्या बगीच्यापर्यंत नाही का पोचणार, त्यामुळे कोण येणार आहे त्या बगीचात? आणि इथं कुठं लोकवस्ती नाही आहे, त्यामुळे लांबून इथं येऊन कुणी त्या बगीच्याचा आनंद घेईल असं मला वाटत नाही. असो, कालाय तस्माय नमा असं जे म्हणतात ते अगदी खरं आहे. बंडचा हा केवळ आता एवढाच भाग उरलेला आहे. ह्या टोकाला हा भाग, म्हणजे मी जो आता उभा आहे तो, आणि त्या टोकाला असणारा काही भाग, एवढंच हे बंड उरलेलं आहे. अन्यथा इंग्रजांनी केलेलं हे सुंदर बांधकाम आज पाडून टाकण्यात आलेलं आहे. ही खाली जलपर्णी साठलेली आपल्याला दिसते आणि आता काही शिल्लक नाही इथे का बांधकाम. असा हा सगळा आपला आधुनिकीकरणाचा आणि ह्याचा भाग आहे. आपण ज्याला म्हणतो विकास. विकास हा आजकाल फार परोलीचा शब्द झालाय. इथे सुद्धा काहीतरी नवीन बांधकाम केलेलं थोडंसं दिसतंय, परंतु ह्या पलीकडे आता काही नाही. हा बंड उपलब्ध आहे तुम्हाला दाखवायला, एवढंच याचं वैशिष्ट्य आहे. बंडाच्या त्या टोकाला सुद्धा, त्या टोकापर्यंत बंडाची भिंत जाऊन त्याला स्पर्श करायची आणि तिथं बंडाच्या खाली म्हणजे साधारण 5 फूट अलीकडे, 6 फूट अलीकडे त्यांनी एक असा चॅनल तयार केला होता बंडाच्या खालून वर, त्याच्यावर बंड झाकलेला होता म्हणजे स्लॅब होता आणि त्या चॅनलमधून ह्या कोपऱ्यात साठलेलं अतिरिक्त पाणी ते तिथून बाहेर काढण्याची त्यांनी व्यवस्था केली होती. म्हणजे बंडावरून पाणी वाहत जाण्याची परिस्थिती नसली, बंडावरून पाणी वाहत जायची परिस्थिती नसली तरी पाणी साठून राहू नये आणि एका कोपऱ्यातून पाणी आणि गाळ वगैरे काय घाण वाहत असेल तर तिथून त्यांनी त्याला एक मोकळा मार्ग उपलब्ध करून दिला होता, जेणेकरून ते सगळं पाणी जात असेल. आता दुर्दैवाने इथं एवढं बांधकाम चालू आहे, नदीपात्रात एवढ्या गोष्टी चालू आहेत की ते कुठं बुजलं गेलं असेल किंवा कुठं नाहीसं झालं असेल हे मला नाही सांगता येणार. आता आपल्या पाठीमागं दिसतंय आपल्याला किती काम चालू आहे, JCB थांबलेत, मशिनरी थांबलेल्या आहेत आणि हे सगळं आता आपण पाहतोय, ऐकतोय आणि ह्या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत आपल्या आजूबाजूला. त्यामुळे ह्याला पाहायचं आणि आपला जुना काळ आठवायचा एवढंच सध्या आपल्या हातात आहे. आता ते मी तुम्हाला जे सांगितलं, त्यांनी पाणी वाहून जाण्याची जी व्यवस्था केली होती त्याला आपण हे पण म्हणू शकतो, बंडला केलेला स्पिलवे किंवा एखादा काय म्हणतात त्याला, कुकरला ज्याप्रमाणे शेटी असते वाफ निघून जायला, तसं ते पाणी साठलेलं निघून जायला एक व्यवस्था होती. दुर्दैवाने ती पण आता नाहीये. तर असा हा बंड गार्डन का म्हणतात, हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता माझ्या पाठीमागे हे जे गार्डन इथं होतं ते आज अस्तित्वात नाहीये, कारण मेट्रोच्या कामामुळे त्या तिथे पण त्या ह्याच्या बंड गार्डनची जागा होती, तिथून कचरा केला होता. लोक नदीचं पाणी पाहायचे, वाहत जाणारं पाणी पाहायचे, परंतु ह्या सगळ्या गोष्टी नष्ट झाल्यात. आणि तिथं दगडी भिंत होती, म्हणजे पुराचं मॅक्सिमम पाणी आलं तर त्या दगडी भिंतीला ते खेटायचं, त्याला ढकलत राहायचं मागे. ती दगडी भिंत सुद्धा आता दिसत नाहीये. ह्या पुलाचं काम, मेट्रोचं काम, ह्या नदी सुधारचं कामामुळे त्या सगळ्या जुन्या गोष्टी नष्ट झालेल्या आहेत. परंतु हे बंड गार्डन, हे संपूर्ण बंड गार्डन, हे इथपर्यंत असणारं बंड गार्डन हे एकेकाळी आम्ही अनुभवलेलं आहे. आणि इथून बोटी पाण्यात म्हणजे आम्हाला सुद्धा ज्या लोकांना बोटिंगचा आस्वाद घ्यायचा त्यांनी सुद्धा ह्या बोटिंगचा आस्वाद ह्या बंडामुळे निर्माण झालेल्या डोहामध्ये घेतलेला आहे. किती तिकीट असायचं? 1 रुपया, 2 रुपये, 1.5 रुपया अशा तिकिटावर लोकांनी बोटिंगचा आस्वाद घेतलेला आहे. हे बंड म्हणजे आपण जिथं उभं आहोत हे बंड आणि तिथं असणारं उद्यान, म्हणजे माझं बोट दिसत असेल तिथं असणारं उद्यान, गार्डन, म्हणजे हे बंड आणि हे गार्डन, असा हा सगळा सुंदर त्यावेळेस निसर्ग आम्ही अनुभवलेला आहे. आणि आज दुर्दैवाने ह्या सगळ्या गोष्टी नष्ट होत आलेला आहे. पलीकडचं दृश्य तुम्हाला दिसत असेल.
मेट्रो स्टेशन दिसत असेल बघा. हा सगळ्यात शेवटचा म्हणजे सगळ्यात उशिरा झालेला पूल, त्याच्यानंतर दगडी, त्याच्यानंतर मध्ये दिसते ते मेट्रोचे पिलर, पलीकडे दगडी पूल जो आता बंद झाला आहे, त्याचा वापर बंद आहे, आणि त्याच्या पलीकडे दोन नंबरचा पूल, 2 क्रमांकाचा पूल. आणि आता आपण बंडावर उभे आहोत. कावळे सुद्धा आपल्या संध्याकाळच्या या व्हिडिओमध्ये सामील झालेले दिसत आहेत. आणि आता कामगार वर्गाने सुद्धा काम त्यांचं थांबवलेलं आहे. संध्याकाळ होत आलेली आहे. आता ह्या नदीपात्र इतर वेळेस भरपूर उपलब्ध असल्यामुळे इथं अनेक गोष्टी चालतात. रिक्षासुद्धा खाली येऊ शकते, इथपर्यंतचं वातावरण आहे. आता जुनी झाडी काही प्रमाणात शिल्लक आहेत, कदाचित बांधकामामध्ये ती सुद्धा नाहीशी होईल. तर असा हा बंड गार्डनचा इतिहास आहे. बघा मेट्रोचा पूलही दिसतोय इथे. हा, तर आता हे नदी माझ्या पाठीमागे, ही नदी संगम पुलावरून म्हणजे इंजिनिअरिंग कॉलेजच्या पाठीमागून एकत्र होऊन ही आपल्या नायडू हॉस्पिटल त्या भागातून अशी खालीपर्यंत येते. म्हणजे मध्ये नायकांचं बेट आहे, त्या नायकांच्या बेटाला वळसा घालून ही अशी खाली शहादावल बाबांच्या इथून खाली येते आणि इथं ती मुळा मुठा आणि इथून पुढे ती खाली कोरेगाव पार्क, कल्याणीनगर, खराडी, मुंढवा करत अशी ती खाली भीमा नदीला जायला मिळते. तर असा हा सगळा बंड गार्डनचा आजचा हा भाग व्हिडिओ आपल्या वाचकांसाठी मी या खाली प्रत्यक्ष स्थानावरून शूट केलेला आहे, रेकॉर्ड केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला त्याच्याबद्दल मला जरूर कळवा. पलीकडे तुम्हाला लांब दूर एक टेकडी दिसत असेल, त्याच्याबद्दलही आपण एक व्हिडिओ करणार आहोत, त्याच्याबद्दलही मी तुम्हाला नंतर सांगेल. वाटला मला जरूर कळवा आणि तुमचे अभिप्राय काय असतील, तुमचं म्हणणं काय असेल, आवडला नाही आवडला ते मला कळवा. असे असे आणखीन विषय असतील तुमच्याकडे तर ते मला सुचवा, त्याच्यावर आपण नक्कीच बोलू, काम करू. आणि या व्हिडिओबद्दल तुमचे अभिप्राय मला नक्की सांगा कॉमेंट बॉक्समध्ये. समविचारी लोकांसोबत हा व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि मला तुमचं पाठबळ देत राहा, तुमच्या शुभेच्छांचं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. बघा मागून मेट्रो आलेली दिसते आपल्याला. बघा मेट्रो आलेली आहे, मेट्रो चाललेली आहे याच्या दिशेने, रामवाडीच्या दिशेने. असं हे चांगलं वातावरण इथं आपण अनुभवतोय. असो, धन्यवाद, नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.